नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. शिव सह्याद्री यूट्यूब चॅनल. पहा, जबरदस्त असं सौंदर्य लाभले या सह्याद्रीच्या कुशीत आणि सह्याद्रीवरती. कारवी आणि सोनकी हे दोन्ही पण फुलं फुललेली आहे यावर्षी. सोनकी दरवर्षी फुलली जाते, पण कारवी सात वर्षातून एकदा फुलली जाते. जबरदस्त असा नजारा आहे. तुम्ही खाल खालीसुद्धा पाहू शकता. संपूर्ण परिसर कारवीच्या फुलांनी सजलेला आहे. पहा, इथे पण जबरदस्त कारवी, पुढच्या साईडला पण भरपूर कारवी आहे. चारही बाजूला कारवी फुललेली आणि सोनकी फुललेली आहे. आणि हे खाली जे अभयारण्य दिसतं ते लिंगी अभयारण्य, जुन्नर तालुक्यातलं सर्वात जबरदस्त म्हणजे घनदाट असलेलं हे जंगल आहे. पहा, फांगळीचं रान म्हटलं जातं. आणि कुकडी नदी उगमस्थान आणि मिनेश्वर नदी उगमस्थान या दोन्ही खिंडींमध्ये, मीना नदी, कुकडी नदी दोन्ही पण ज्या खिंडी आहेत त्याच्यामध्ये नद्यांचा उगम झालेला आहे. एवढं पवित्र हे ठिकाण आहे, जबरदस्त असं पवित्र सह्याद्री. आणि पुढच्या साईडला शंभू किल्ला आहे आणि शंभू किल्ल्याच्या कुशीत किंवा ह्या कुकडी नदीच्या कुशीमध्ये हेमाडपंथी शिवमंदिर आहे. हेमाडपंथी जबरदस्त जुनं मंदिर आहे शिवमंदिर. आणि अथांग असलेला हा जलाशय, पुढच्या साईडला माणिकडोह जलाशय. पहा, जबरदस्त. हडसर किल्ला असेल, निमगिरी किल्ला असेल, दौंड्या डोंगर किंवा वनदेव वनदेव शिखर असेल, वनदेव म्हणजे वनदेवाचा जो परिसर आहे तो धुक्याने व्यापलेला आहे. डोंगर रांग, वाघाडी डोंगर रांग म्हटलं तरी काही टेन्शन नाही. जबरदस्त असा सीन आहे याच ठिकाणाहून. आणि तुम्ही या साईडला पाहू शकता कारवी फुललेली आहे. पहा, जसं जसं आपण पुढे येऊ तसं घाटघर गाव आहे. या साईडला आजनावळे, देवळ ही गावं आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता घाटघर गाव. आणि घाटघर गावाच्या वरतील्या साईडला छोटंसं फडके बंधारा आहे. जबरदस्त जुना तो बंधारा आहे. इंग् इंग्रजकालीन असण्याची शक्यता वाटते. आणि आत्ता रविवारी भाजी महोत्सव, रविवार दिनांक बावीस बावीस तारखेला भाजी महोत्सव आहे नाणेघाटावर. आवर्जून येऊ या आणि मी पण येणार आहे. तसंच पुढच्या साईडला जीवधन किल्ला आहे. जीवधन किल्ल्यावर पण बऱ्यापैकी धुकं आहे. जबरदस्त असा जुन्नर दरवाजाचा मार्ग आहे या साईडनं. आणि अनेक ठिकाणी भुयारी मार्ग आहे किल्ल्याला. या साईडला तीन भुयारी मार्ग आहे. पहा, ढग तुम्ही पाहू शकता वरती. आणि ही लक्षवेधी असलेली ही टेकडी बुधल्या डोंगर, म्हणजे बुधल्या डोंगर असं या डोंगराला म्हटलं जातं. धन्यवाद.